गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला गणपती आणलेला नाही आपण, हे घरातच गणपती आहे, पण तुम्हाला सांगावं म्हणलं गणपती आपण बसवायला लागलोय. तर ही असा गणपती आपल्याला घेऊन यायचा चांगला मस्तपैकी. तर ते मोठा गणपती असतो इथं ठेवूया. शिवानी हे तुझ्यापाशी राहू दे गणपती, आपण मोठा गणपती आणायला चाललोय. हा तर हे बघा असं डेकोरेशन केलंय मस्त एकदम चौकटमध्ये डेकोरेशन दाखवलं.
पप्पा
ही वापस सुद्धा आहे गो वगैरे बघा वाप कशी आहे वाप. हे आता पंख्यामुळे जरा झालंय तर वापच वाप इथं होणार आहे आपली होय.
हा ए एक नंबर.
तर चांगलं केलं का डेकोरेशन?
एकच नंबर एकच.
एक नंबर. हा
ही गणपती तिथं कोपऱ्यात ठेवा आणि मोठा
हा ही आपल्या
शेव- शेवटी भांडणं करणारे एकत्र येऊन केले.
तर ही आपल्या देवातला गणपती आहे. हा हा ही मोठा आणला की मोठ्या संग ठेवायचा.
ती- तिथं ठेवा कोपऱ्यात.
इथं आता देवापाशी नेऊन ठेवायचं. खुशीने आणला होता खेळत खेळत. खुश आहे गणपती घे बरं तू तुझा खेळत खेळत आणला तुझं ठेवूया.
चला.
तर आपण जाऊया मस्तपैकी.
कोपऱ्यात ठेवा, कोपऱ्यात.
गणपती आगमन तयार आहे इकडे आणते. खुशीने आमच्या खेळत खेळत आणला होता.
हम्म.
तिथे देवाऱ्यापाशी नेऊन ठेवूया आणि मस्तपैकी गणपती घेऊन येऊ आपण. हा तर मी सजून सजून जरा बाबा का दिसतोय तुला.
बर बर.
तुला यायचं का?
एकच नंबर.
तुला यायचं का?
गड्यावनी दिसायला हो.
हा
ऐ,
काय तुला बायवण दिसतंय वय ग? आ
आम्हीच तयार केलंय.
असं बोलायचं नसते. तुम्ही काय पॅन्ट शर्ट घातली का मला?
कुठं नाही पण म्हणजे आम्हीच तयार केलंय, घोड्यावर बसवले तुला.
आम्ही तयार केले म्हणजे हा असं बस
ए तो आज मीच केलंय.
गप्प आहे तू.
बर तर चला मग, येत आहे का नाही
बरं चला गणपती घेऊन येऊ मस्त
ए चला.
गणपती आणायचा?
चौकट मध्ये.
चला
चला चला.
हा हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
लवकर.
आता तू एकटी म्हण.
चला सगळं शंभू गाबाळ घेऊन चाललोय. मोदक आणू, झेंडूची फुलं आणू आणि मस्त गणपती आणू.
नो.
लोक लय भारी वाटायला लागली लोक.
हा
लय दिवसात शेरवानी घातली.
हा
होय लागा.
मग काय तर
अरे देवा, मी म्हणलं गणपती आणले म्हणून भारी वाटेल.
शेरवानी घातली भारी असं म्हणते.
शेरवानी घातलेली आहे दिवसात.
या बरं तुम्हाला काय घ्यायची? कना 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 फळं बिळ ऐ घ्या बरं पाच फळं. मोसंबी, संत्री,
एक डाळिंब काढा तिकडून, डाळिंब काढ पहिले.
डाळिंब. थांबा थांबा, पेरू घ्या.
ड्रॅगन फ्रूट चालत नाही ना देवाला? नको मग ते आपल्याला लागत नाही.
नाही नाही, ड्रॅगन नसतंय.
नको.
नाही नाही, ड्रॅगन नसतं.
घ्या
हा
पेरू पेरू.
डाळिंब आणि पेरू.
चला मोदक घेऊया मस्त पैकी आता.
हा, दोन मिक्स करू पावसात.
गणपतीला मोदक लागतील ना. चला गणपती घेऊ मस्त पैकी आता.
आम्हाला आवडलाय पण तुम्हाला आवडतं का नाही की?
कुठे गणपती?
कुठला घ्यायचा बघ आता.
तिला कुठला आवडला की?
ती
ते
कुठलं
ते बारक बाळासारखं.
कुठलं?
ते
हा
हे ना
ती नाही बर का,
ते वरचा. हा
एवढा मोठा घरी घरी गणपती एवढा मोठा असतोय
मला हे आवडतंय, मला हे आवडतंय. ही दोन नंबर बघ, ही दोन नंबर बघ.
ही पण तेवढाच आहे की.
बघा की.
नाही नाही, छोटा आहे, मस्त आहे.
ते फेट्यावाला घे.
हा चांगलं आहे की.
कसं आहे? हा, नाद कराय नाही. कोणता?
ते
हा हा, ती द्या.
चांगलं कॅरी बॅग.
छान आहे छान आहे.
हा
अरे ही मूर्ती बघ कसं आहे ते ठीक आहे, सगळ्या मूर्ती बघायला मिळते, वेगळं बघायला मिळालं.
हा चांगला चांगला आहे.
बर चला.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती नंदा गणपती बाप्पा मोरया मोरया.
अरे जोर लावा की जरा.
तूच ओरड की मोठ्यानं.
इकडं तिकडल्या बाजूला आहे तिकडल्या बाजूला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती आला रे आला.
चला
गणपती आला.
गणपती आला
घरापासून घरापासून आता
चला घरी.
मोरया. चला
आता कोण घेऊन बसते गाडी ती?
द्या इकडं आता.
ते पुढे बसते ना ती घेऊन, तू बस ना पुढं.
भाऊजींकडे दे, भाऊजींकडे.
हा
चला आले गणपती आपल्या घरी आले.
ती आली नाही तर तसं दरवाजा लावा, राहू दे तिला.
गणपती बाप्पा घेऊन आलेलो आहे.
हा मी गाडी चालवत असल्यामुळे भाऊजीकडे देऊन टाकलेला आहे गणपती.
हम्म.
हा चला आता
चला चला,
सर चला.
स्वागताला ताट बीट करून आरतीचं पडदिशी हो.
हा बाय.
तुम्ही आता बाहेरच थांबा.
आता आम्ही बाहेर थांबतो बाबा, काय करता आता.
हा
हा बरोबर चाल चालतंय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर आमच्या घरात गणपतीचं आगमन असं छान
झालेला आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा पहिलं वर्ष आहे ना,
पद्धतीने झालेलं आहे. हा, नवीन घरात पहिल्यांदा.
हा नवीन घरात नवीन पहिल्या वर्षी पहिल्याच
हा,
पहिलं वर्ष तरी शिवा
वर्षी गणपती.
चला गणपती बाप्पा
आणि हे गणपती बाप्पा आणले
मोरया.
मग
ते गणपती आहेत ना, ते पण ह्याच दिवशी जन्मलेले होते, त्यामुळे ते
कोण?
गणेश शिंदे.
गणपती गणपती नाव ठेवलेलं आहे,
हा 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 त्यामुळे माझं नाव गणेश.
त्यामुळे तर गणेश आहेत.
आणि आमचा गणपती बाप्पा तुम्हाला आता दाखवणार आहे.
त्याच्यामुळे गणेश आहे ते. बर चला घ्या आता इकडं, चला घ्या पूजा करताना घ्या.
चला या इकडं आतमध्ये आता. थांबा थांबा, इथं इथंच थांबा.
थांबा थांबू इथं थांबा इथं थांबा.
हा थांबा.
थांबायचं आहे.
चला हा
पूजा करायची आता गणपती बाप्पाची.
होत आहे
इथं आपल्या राधा शा शा
बोलना क्या चाहते हो?
रानातले फुलं आणले ते ग, रानातले फुलं.
एक गणपती.
हा
कसं हे करायचं ग?
केलं चालू.
हा
हा ये ग पुढं.
माझ्या पायावर पाणी उतरलं
हा, मग तुमच्याच असते.
माझ्या.
थांबा, पूजा करते ते ती येते.
गणपती बाप्पाची.
चला आता जाऊया घरात.
बघ आता तोंड उघडतो गणपती
असं करायचं का?
उघडल्या ओळखी का नाही?
नाही असंच असते.
तिथं टेबलावर बसून उघडायचं ना.
हम्म. आता येताना दाखवलं की सगळ्यांना गणपती आपला.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया सरक
मोरया
या
मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पाची स्थापना करूया आपण आता.
गणपती बाप्पाची स्थापना चालू झाली
आहा
चालू झाली नाही झाली.
झाली हा केली.
चला एक
बघा बर हे बटन बी चालू करा एक.
हो हो.
चला होऊन जाऊ दे एकदा आणखीन मोठ्यानं.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
चार पाच सहा सात गणपतीचा थाट माट.
माठ.
हा.
चला आता.
चला.
आम्हाला आणलाय, आम्ही ग बसलो.
तर हे अशा प्रकारे गणपती आपले आलेले आहेत घरी.
विराजमान झालेले आहेत.
हा, विराजमान झालेले आहेत.
झालेले आहे.
आहे का उदबत्ती? आहे का सुई दोरा बांधायला?
आर्य घेऊन.
चला, गणपतीसाठी हार बनवलेला इथं मस्तपैकी घरच्या घरी घरच्या फुलात आपल्या आपल्या.
घरच्या फुलाचा.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
प्लॅस्टिकचा हार बनवण्यापेक्षा आपल्या घरी झेंडूची फुलं आहेत, कसली भारी. होय.
मस्त दिसायला लागले गणपती बाप्पा.
मग आपलं आपलं
ए काय काय म्हणलं गणपती गणपती गणपती.
गणपती म्हणले, मी गणपतीच म्हणते.
हा.
गणपती.
मोदक ठेवा, मोदक आता हातात.
मोदक ठेवा.
मोदक पण आणलेला आहे, फळं वगैरे सगळं ठेवलेलं आहे तिथं.
नका रे असं काय सुद्धा.
होय.
आरती लावा.
हा, हे धूप लावा.
हा. हा, धूप लावा.
मोदक हातात.
धूप नाही इथं बघ कसला आम्ही धूप लावलोय बघ, वापरी धूप.
हो का ताई?
बाळा.
हा, हे मोदक घ्या, मोदक ठेवा गणपती बाप्पाच्या हातावर.
पळत नाही पाणी. अरे तुम्ही असं का करायला लागले?
अंगास आता शोभा आली बघ.
आणि ती जास्वंदीचं फुल खाली गेले का ते हातात ठेवा असं कोपऱ्यात.
हा, मस्त एकदम छान.
हा, ओके.
बाळा, तुझं लावायचं सांगतो का?
बघ बर.
धूप लावायचं.
चला, आता काय लावली ना माटी.
थोडं वल्ल कर की हात.
हम्म, राहू दे. कसलं भारी दिसतो गणपती बाप्पा. हा हा, बारके गणपती बाप्पा.
हम्म. चला, ओके मध्ये
झालं का ओके मध्ये एकदम?
हा.
झालेला आहे. आता मस्त आपण गणपती बाप्पाची आरती करून घेऊया आणि परत
हा.
मोदक खाऊया.
प्रसाद मोदक खाऊया.
हा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुंती पुरे चरणी घागरिया.
चरणी गागरिया, देव जय देव.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
वंदना सोंड वक्र तुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे सदना, कष्टी पावावे निर्वाणी रक्ष सुवर वंदना. जय देव जय देव.
जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती,
जय देव
हो.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न.
ए बारी झाले.
हा.
अंगण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा.
डोळ्यानं पाहीन रूप तुझे.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण
दामोदरं वासुदेव हरे.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! मोरया! अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. आठवलं मला.
आरती घ्या, आरती घ्या.
हा, आरती घ्या.
महत्वाची आरती.
झालेला आहे मस्त गणपती स्थापन झालेला आहे.
आरती घेतली का, आरती घेतली का तू?
योगिता.
हा, ये खुशा, खुशा इकडे.
आता काय टाकू नको आपण.
हा.
सगळ्या घरात फिरवू.
आपण हे म्हणू हो, एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
ए, आमचा एक दोन एक दोन तीन चार.
असं कर, किचन मधनं इकडून बेडरूम सगळं फिरवून.
आई? एक दोनच म्हणायला लागली पोरगी. एक दोन तीन चार.
इथं जाऊ दे, इथं परत कर, ये.
चला, गणपती व्यवस्थित झालेले आपल्या मध्ये. तर आमचा गणपती तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा, प्रसाद द्या मग.
हात लावायचा नाही.
प्रसाद राहिला, प्रसाद प्रसाद राहिला, प्रसाद राहिला.
धरा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा प्रसाद खावा. धरा.
या पेढा खायला.
मला पांढराच पाहिजे होता, बरोबर आला पांढरा.
हम्म.
हो.
योगिता.
ये.
छान.
ये गा.
नाही योगिता, ये चल.
ह्यांना आरतीचं काय पडलं नव्हतं, ह्यांना पडायचं खायला पडलं मोदक.
मग काय तर.
ते मोदक किती भारी दिसले होतं. योगिता आमची.
हे एवढं कोण?
चला, बाय बाय.
Bye bye.
मी काय.